तर मित्रांनो स्वागत करतो मी बघा आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर गेल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला म्हणलं होतं बघा शेवट शेवट जे आपल्या साऊंड बॉक्सला आहेत का आपल्याला वॉटरप्रूफ करायचं बघा, तर ते आपण वॉटरप्रूफ कसं करणार आहे ते आम्ही सांगतो बघा या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आपण आपले तिन्ही बॉक्स जवळ घेतले बघा, आपला सबवूफर आणि आपले दोन स्पीकर बघा. तर याच्यासाठी जे का आपण वापरणार बघा वॉटरप्रूफ करायसाठी सिम्पल आहे बघा. आपल्या कलरच्या दुकानामध्ये गेल्याच्या नंतर तिथे एक तुम्हाला त्यांना नुसतं म्हणायचं बघा एक टचवूडचा आपल्याला डब्बा द्या बघा, जो की बघा असं भेटतोय. आपल्याकडे एक शिल्लक होतं बघा पहिलेच आपल्या घरासाठी, जे की दरवाजाला मारायला टचवूड भेटतं बघा. तर असला काय आपला डब्बा आहे बघा टचवूडचा. तर हे काम काय करतं, जी याच्यावरची जी लेअर आहे का एक लेअर तयार करतं बघा. आपण पाणी जरी मारलं ते पाणी आपलं वगळून खाली जाईन, आपल्या प्लाउडला पाणी लागणार नाही बघा. तर सिम्पल तेच हे काम करतं बघा. तर मित्रांनो आपला जो टचवूडचा जो कलर आहे का जो आपण काढून घेऊ बघा. आपल्या या बोरचं कवर आहे बघा, याच्यामध्ये खराब नाही होणार बघा. खराब जरी झालं तरी काय अडचण नाही, घरचे बोलणार नाही बघा. जास्त घ्यायला लागलं काही, अरे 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 स्पीकर
काय नाही होत त्याला.
ते वहीन बंद स्पीकर.
नाही होत.
तर मित्रांनो बघा आपल्या तिन्ही साईड पण बघा कलर देऊन झालाय आपला. आता याचा प्रॉब्लेम असा आहे, ए शांत बसा एक मिनिट, व्हिडिओ बनवतोय मी.
बर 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 एक मिनिट, इकडे शांत बस. म्यूट करा ना.
हे बघा हे बघा कसं आहे. काय करतेत
सांभाळ माग सर.
काय करतेत तुम्ही,
म्यूट करा ना.
काय करता?
मी सध्याला मैं शंकर भगवान के पीछे पड़ेला है अभी.
धोने को क्या
हाँ, वो उनको ना अच्छी तरीके से धो रहा मैं, वो सबको धोते हैं, मैं उनको धो रहा.
ऐसे क्या बार बार बार. <laughs> मोबाईल चालू होतो बघा आपला. तर आपला एक बघा तीन साईड कोण कलर देऊन झाला आता. आता विषयाचा असा आहे, फॅन कमीत कमी झाला एक घंटा याला आपण वाळायला टाकलं तरी आणखीन थोडीशी चिकट चिकट म्हणजे असं थोडंसं बाकी आहे बघा. आपण साईड चेंज केली करून घेऊ म्हणलं फटाफट फटाफट. आपल्याला बघा पप्पा पण करू लागले कलरिंग, त्यांच्या हाताने झाली, थोडंसं बरं वाटलं बघा आपल्याला पण. आपण जे काम केलं त्याच्यात कधी प्रॉब्लेम येणार नाही, असं कधी होणार नाही. आता बघा हे काय झालंय, हे असं काहीतरी झालंय. काल साडी चिटकली बघा त्याला डायरेक्ट. हे देखो, निघा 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 निघा. म्हणलं फरशी खराब व्हावं नाही त्यासाठी साडी टाकली होती बघ खाली. तर मित्रांनो बघा आपल्या तिन्ही बॉक्सला पण देऊन झाल्यात बघा. तर फक्त आता ती समोरची साईड राहिली, त्याच्या मागचं एक कारण आहे बघा ठोयचं, आपण याला पण देऊन घेतलं आहे बघा. तर आपण थोडंसं क वेगळं डोकं लावायला लागलो बघा. आता याला आपण वरतून कोटिंग तर केली बघा वॉटरप्रूफची, आता याला वाळवून देणार आहे. त्याला पण करायची, पण त्याचा विषय काय व्हायला लागला आहे, आपण तिचे स्पीकर बाहेर काढू बघा आणि नंतर त्याला वरची कोटिंग करून घेऊ. आणि आपल्याकडे बघा एक स्प्रे काही आपला, आपण रेड कलरचा ब्लॅक कलरचे स्प्रे आणले होते आपल्या ट्रॅक्टरसाठी. तर माझं काय असं म्हणणं आहे बघा, आता याच्यावरती एक आपण इथं ब्लॅक कलर करू फक्त फ्रंट साईडनं. हे जे स्पीकरची जे समोरची प्लाय दिसतो का या साईडने बघा ब्लॅक कलर करून घेऊ बघा. कसं वाटलं थोडंसं असं ॲट्रॅक्टिव्ह दिसन असं वाटतंय. तर बघूया एकदा ट्राय करून काय होतंय. तर मित्रांनो आपल्या वॉटरप्रूफिंगचा दिवस दुसरा आहे बघा. तर काल मित्रांनो त्याला पहिला एक हात मारला होता जो सकाळी, आणि अजून नाही का दुपारी एक दुसरा हात मारला होता, म्हणजे दोनदा आपण पेंट केलं बघा. आणि याला वाळायला आहे का इतका टाईम घेत आहे बघा हे. तर आज कुठं बघा क्लिअर एकदम वाळलं आहे बघा या साईडला. तर या साईडला डबल झालेलं आहे, सिंगल ही साईड बघा, ही एकदा चेंज बघा याच्यामध्ये आणि याच्यामध्ये हे थोडं डार्क वाटायला लागलं आणि थोडं पातळ वाटायला लागलं. हे साईड बघा ही अशी पातळ आहे आणि ही साईड बघा खालची कशी डार्क झाली एकदम. तर ही खालची बाजू होती, एक ही बाजू राहिली, एक ही बाजू राहिली, एक ही आणि एक समोरची बघा स्पीकरच्या, ही सिंगल मारून झालेलं आहे बघा. तर मित्रांनो तुम्हाला आणखीन एक गोष्ट सांगायची बघा, जो आपण टेप आणला होता बघा श्रीनाथवाल्यांकडून, तो टेप आपल्याकडून बघा जळाला आहे. आता कसं काय जळाला आहे, घरी आलो त्याचं नाही का पिवळं आणि हिरवं वायर होतं, मला काय प्लस मायनस कळालं नाही. डायरेक्ट आपल्या बॅटरीवरती लावून दिलं. बॅटरी का नवीन नवीन लावल्यावर नुसतं टचच केलं का डायरेक्ट टेपमधून धुपन. तर काल रात्री एक त्यांना टेप नेऊन दिला त्यांच्यापाशी, म्हणलं याला बघा असं असं झालं आहे, तर ते दुरुस्त करतो म्हणले. आणि आज किंवा उद्याच्याला घ्यायला जो बघा बसलं दोन हजार बंबू ते मागं पण ते पाच हजार सुमीचा तो टेप जळाला आहे आणि आता ह्यो जळाला. आता काय माहिती काय होतं याच्यावालं, बघू आता <laughs> जो आणायला सुरुवातच नाही झाली गेले की धडाधड जळा झाली चालू. तर मित्रांनो कंटिन्यू करतो बघा आपल्या त्याच व्हिडिओला. तर फायनल मित्रांनो आपल्यापाशी टेप आलाय बघा. आल्या आल्याच बघा आपला आपण पहिले टेप चेक करून घेतला बघा. आणि तिथूनच काय केलं मी बघा, प्लस मायनसला एकदम ब्लॅक कलर मारून घेतला मायनसचा आणि हो प्ल प्लसचा. याच वायरने थोडा आपला गोळ जाता, प्लस मायनस कळलं नाही, त्याच्यामुळे अख्खा आपला टेप जळाला बघा. तर काही नाही, तोच टेप नाही का त्यांच्याकडे दिला आणि दुसरा घेऊन आलो बघा. काय त्यांचे चार्जेस होते ते वरचे देऊन टाकले. टेप आले आले आपला आवाज चेक केला बघा, क्वालिटी आवाज एकदम फाटत नाही, काही नाही काही नाही. आणि आपला तो विषय जो तुम्हाला मागं म्हणला होता की आपल्याला एका कलर करायचं बघा फ्रंट साईड, आपलं सगळं आता देऊन झालं बघा. आपण याला डबल कोटिंग केली बघा बॉक्सला, या याला पण बघा असं काहीतरी एकदम म्हणजे चांगली वॉटरप्रूफिंग झाली. आता पाणी जरी पडलं तरी काय अडचण नाही. आणि तुम्हाला म्हणलो होतं मी जे की आपल्याला का ब्लॅक स्प्रे आणायचा या साईडला. तर आता काय करू मस्त आता एकदा एका सगळ्यात पहिले आपली जी सेलो टेप आहे बघा, ही जी सेलो टेपने आपली जी प्लाउडची टेप आहे का इथून सगळी लावून घेऊ, जेणे की इकडं कलर जाणार नाही, आपल्या स्पीकरमध्ये कलर जाणार नाही. आणि मग ब्लॅक कलर मारून घेऊ बघा सगळ्याला. मित्रांनो असं काहीतरी आपण पेपर लावून घेतला, हिने काय होईना आपल्या सबवूफरमध्ये बघा कलर नाही जाणार, ते थोडा सेफ राहील बघा. तर फटाफट कलर मारून घेऊ. तर मित्रांनो मला कलर देताना काही व्हिडिओ काढता आला नाही, त्याच्या मागचं कारण आपल्या थोड्या स्प्रेची बॉटलची कंडिशन थोडीशी बेकार आहे बघा. तर असा काहीतरी लुक यायला लागला आहे बघा, थोडं थोडंसं इकडं या साईडने बाहेर गेलं आहे आणि इकड साईडने बघा थोडंसं बाहेर आलं बघा. आता समोरच्या साईडने पूर्ण ब्लॅक झालं बघा, असं काहीतरी लुक यायला लागलाय.
त्याला तर मारून झालं आहे आपलं, आता राहिले फक्त आपले ते दोन बॉक्स, त्याला पण लगेच मारून घेऊ बघा फ्रंट साईडने ब्लॅक कलर. तर मित्रांनो आपल्या स्पीकरला काहीतरी आपण असं कव्हर करून घेतलं बघा यावेळेस. हे बघा असं नाही व्हावं म्हणून या साईडला चिकट टेप लावून घेतल्या, कारण की इकडं असं खाली कलर नाही जावं. हे बघा कसं दिसायला लागलं आता. हे आपले ट्युटर झाकून घेतले. स्पीकरला काही अडचण नाही, त्याच्यावर कलर जरी गेला तरी काही अडचण नाही. इथं बुजूनच जाईन आपला समजा कलर नाही, तर कलर एकदा मारून घे दोन्ही याला. तर मित्रांनो आपला सगळा कलर आता देऊन झालेला आहे. आपलं स्पीकर पण वॉटरप्रूफ झालं आहे, आपला कलर पण झाला आहे. आता स्पीकरचं जेवढं काम होतं का आपलं ते सगळं आजच्याने बघा कंप्लीट झालं आहे. आता आता फक्त शेवटचं काम राहिलं बघा, फिटिंग करायची. तर मित्रांनो एक गोष्ट आणली होती ती तुम्हाला दाखवायची बघा, जी की तुम्हाला मागच व्हिडिओ बघितला असेल, आपण ज्यावेळेस मटेरियल आणायला गेलो होतो बघा पैठणला, ती गोष्ट बघा आपली जी की बघा आपली ही आहे. हे काय बऱ्याच जणांना कळलं असेल बघा, एक मिनटं दाखवेल तुम्हाला. जे की आहे बघा आता लक्षात आलं असेल, आपली ही लाईट आहे बघा. तर मित्रांनो ही लाईट एक फिटिंग इथं होणार आहे आता, ब्लॅक प्लस रेड. आणि हे पण आता कॉम्बिनेशन सॉरी कॉम्बिनेशन आपण कसं करणार आहे बघा, ज्यावेळेस आपला बेस ट्यूबचा ज्यावेळेस पंच पडन का त्यावेळेस आपली लाईट चमकणार आहे बघा. असं काहीतरी आपण डोकं लावायला लागलो, म्हणजे जे आपल्या बेस ट्यूबचा जेव्हा ठोका पडन तेव्हा तिची लाईटिंग मॅच समजा या बेस ट्यूबच्या संग गाण्यावरती मॅच अशी लाईटिंग करणार आहे बघा. आता आम्ही एका म्हणजे कोणची गोष्ट समजा आपल्या <laughs> करतो बघा, कोणची समजा नवीन गोष्ट, त्याला काय होतं बघा, सगळ्यात पहिले आमच्याकडून एका खर्च जास्त होतो. कारण की जी गोष्ट आम्ही करायला लागलो का त्याला म्हणजे असं करता करता आहे का त्याचं हे नाही, इथं हे नाही जमत, तिथं ते नाही जमत, तिथं ते नाही जमलं का आणखीन कोणची नवीन गोष्ट कर, मग त्याला करता करता आहे का त्याला खर्च इतका लागतो ना त्याची काही लिमिट नाही. पण काय शेवटी ना आधी बघा तो करायचा म्हणजे करायचा, अशी एक पद्धत आहे बघा. बस आता काय शेवटचंच राहिलं बघा. दीपक भाऊला पण लई बिंगेलं याच्यात, पार इकडं जाय तिकडं जाय इकडं जाय तिकडं जाय, शेवट आता इथपर्यंत आलं बघा सगळी फिटिंग. त्या त्यांचे पण बॉक्स बघा, जे आम्ही ते मागं बॉक्स आणले होते रील्समध्ये बघितलं असेल तुम्ही, त्यांना आपण नवीन जोड आणली होती बॉ बॉक्सची, ती पण कामातून गेली. कशामुळं, कारण की तिचे जे बॉक्सचे जे प्लाऊड आहे का ते एकदम एकदम खराब निघाला, मग खराब क्वालिटीच निघाला. आता विषय असा झाला आहे त्याच्यातले स्पीकर त्यांना काढायचे आणि आपण जे असे बॉक्स तयार करून आणलेले आहेत बघा त्याच्यात टाकायचे आणि त्यांना पण वॉटरप्रूफ करून द्यायचं बघा, तेवढं ते एक राहिलेलं आहे. प्लस आता लाईटिंग आणलेली, लाईटिंग पण बरंचसं काम बाकी, तुम्ही बघत राहा आपल्या यूट्यूबवरती व्हिडिओ येत राहतील बघा. दम्मा दम्माने काय होतं सगळ्याच गोष्टी दाखवावं लागत्यात बघा, त्याच्यामुळं व्हिडिओज पण मी असे टप्पे टप्पे टप्प्यानुसार बनवतो. जर असे लई एका एकाच जर व्हिडिओमध्ये सगळं दाखायचं म्हणलं का तुम्ही बोर होसाल आणि तुम्हाला पण कळणार नाही बघा, त्याच्यामुळं टप्पे टप्प्यानुसार व्हिडिओ टाकीत राहतो. आणि थोडंसं काम असल्यामुळं थोडंसं बघा एक दोन दिवस मागं पुढं होतो व्हिडिओसाठी, त्याच्यामुळे मी माफी मागतो, पण टाकायचा मी पण प्रयत्न करतो बघा. तर बस झालं आता सगळं काम आपलं कंप्लीट बघा. बॉक्स तर आता फायनल शेवटी तर झालं आहे. आता बॉक्सला काही झटायचं नाही काही नाही, फक्त एवढी लाईटिंग बिटिंग आपल्याला ते फिट करायची, ती बघा पुढच्या व्हिडिओमध्ये करू बघा. तर बस आता काही नाही झालं, आता यांचं काम झालं बघा.